नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. रोहित शर्माने कसोटी क्रिकेटला रामराम ठोकल्याने नव्या कर्णधाराचा शोध सुरू झाला आहे. कसोटी संघाच्या कर्णधारपदासाठी शुभमन गिलच्या नावाची जोरदार चर्चा आहे आणि सध्या गिलचेच नाव आघाडीवर आहे. पण आर अश्विनने अनुभवी खेळाडूला पसंती दिली आहे. काय म्हणाला आर अश्विन ते आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. IPL नंतर भारतीय संघ कसोटी मालिकेसाठी इंग्लंड दौऱ्यावरती जाणार आहे. या दौऱ्यात भारतीय संघ 5 कसोटी सामन्यांची मालिका खेळणार आहे. ही मालिका जून महिन्यात सुरू होणार आहे. रोहित शर्मा यांनी कसोटी क्रिकेटला रामराम केल्याने नवीन कर्णधाराचा शोध सुरू झाला आहे. शुभमन गिल आणि जसप्रीत बुमराह यांचं नाव कसोटी कर्णधारपदाच्या शर्यतीत आहे. बुमराहची दुखापत पाहता ही जबाबदारी शुभमन गिलच्या खांद्यावर येण्याची शक्यता आहे. पण भारताचा माजी क्रिकेटपटू आर अश्विनने कर्णधारपदासाठी अनुभवी खेळाडूचं नाव सुचवलं आहे. आर अश्विनने स्पष्ट केलं की रोहित कोहलीच्या निवृत्तीनंतर संघातील सर्वात अनुभवी खेळाडूकडे कर्णधारपदाची जबाबदारी सोपवली जावी. आर अश्विनने पत्रकाराशी बोलताना सांगितलं की 25 वर्षीय गिलवर इतकं प्रेशर टाकणं योग्य ठरणार नाही. त्यामुळे मला वाटते रवींद्र जडेजा हा संघातील अनुभवी खेळाडू असून त्याच्याकडे कर्णधाराची जबाबदारी सोपवली जावी. त्याच्या अनुभवाचा फायदा नक्कीच होईल, असे आर अश्विनने म्हटले आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा.